तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजारभाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला सर्वात जास्त भाव मिळत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती कर्जत अहमदनगर प्रत पांढरा दोन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची आवक, किमान दर सात हजार, सर्वसाधारण सात हजार दोनशे तर कमाल सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सावनेर बाजार समिती प्रत लाल पाचशे पंचावन्न क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार आठशे पंच्याण्णव, सर्वसाधारण सात हजार दोनशे तर कमाल सात हजार चारशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल. पाथर्डी बाजार समिती प्रत नंबर एक एकशे पस्तीस क्विंटलची आवक, किमान दर सात हजार, सर्वसाधारण सात हजार दोनशे तर कमाल सात हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. भिवापूर बाजार समिती प्रत लोकल सव्वीस क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण सहा हजार नऊशे पंचवीस तर कमाल सात हजार रुपये प्रति क्विंटल. राहुरी वांबोरी बावीस क्विंटलची आवक, किमान दर सात हजार एकशे पंचवीस, सर्वसाधारण सात हजार एकशे पंच्याहत्तर तर कमाल सात हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. धरणगाव बाजार समिती प्रत लाल तेरा क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार सातशे, सर्वसाधारण सहा हजार आठशे पन्नास तर कमाल सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती लासलगाव निफाड प्रत नंबर एक किमान दर, कमाल दर व सर्वसाधारण दर सहा हजार सातशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा याचे तूर बाजार भाव व असा याचा व्हिडिओ. अशाच प्रकारे रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कापूस बाजार भाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना सुद्धा पाठवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.